नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 15 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून कालच 29 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा असा शासन निर्णय निर्गमित करून आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या 15 जिल्ह्यातील जवळपास 24 लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 24 लाख शेतकऱ्यांना 2443 करोड रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान म्हणून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या 15 जिल्ह्यातील पात्र शेतकरी, त्या 15 जिल्ह्यातील पात्र तालुके, याचबरोबर त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना कधी वितरित होणार ही रक्कम, याचबरोबर हेक्टरी रक्कम किती होणार वितरित, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 29 फेब्रुवारी 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करून 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे दुष्काळी अनुदान दुष्काळाच्या झळा सोसत असलेल्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, आपण जवळपास पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर व येवला हे 3 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मालेगाव तालुक्यातील 1,01,912 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, येवला व सिन्नर तालुक्यातील या तिन्ही तालुक्यातील 2,51,675 शेतकऱ्यांना 248 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून 29 फेब्रुवारी 2024 रोजी मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, दुसरा जिल्हा धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेला आहे आणि मित्रांनो, शिंदखेडा तालुक्यातील 64,492 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तिसरा जिल्हा नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील 51,258 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील जवळपास 84,471 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, एकंदरीत जर आपण बघितलं तर नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या चारही जिल्ह्यातील 4,54,896 शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये मित्रांनो, आता पाचवा जिल्हा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा व लोणार हे 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील 55,844 शेतकरी पात्र आहेत, लोणार तालुक्यातील 70,084 शेतकरी आणि एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यातील 1,25,928 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सहावा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुका व सोयगाव हे 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत आणि या 2 तालुक्यातील जवळपास छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील 1,02,515 शेतकरी, सोयगाव तालुक्यातील 33,818 शेतकरी. मित्रांनो, सातवा जिल्हा जालना आणि जालना जिल्ह्यातील भोकरदन, जालना, अंबड, मंठा व बदनापूर हे पाचही तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळणार आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो भोकरदन तालुक्यातील 1,09,680 शेतकरी पात्र आहेत. जालना तालुक्यातील 91,452 शेतकरी, अंबड तालुक्यातील 97,728 शेतकरी, मंठा तालुक्यातील 58,848 शेतकरी, बदनापूर तालुक्यातील 49,510 शेतकरी आणि एकंदरीत जालना जिल्ह्यातील 1,56,576 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आठवा जिल्हा बीड आणि बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील 33,529 शेतकरी, धारूर तालुक्यातील 43,304 शेतकरी, अंबेजोगाई तालुक्यातील 72,170 शेतकरी आणि एकंदरीत बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर व अंबेजोगाई या तिन्ही तालुक्यातील 1,49,003 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, नववा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 48,017 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. दहावा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील वाशी, धाराशिव व लोहारा हे 3 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये वाशी तालुक्यातील 37,933 शेतकरी, धाराशिव तालुक्यातील 92,129 शेतकरी, लोहारा तालुक्यातील 34,197 शेतकरी आणि एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील 1,64,259 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 11वा जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर हे 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये पुरंदर सासवड तालुक्यातील 56,360 शेतकरी, बारामती तालुक्यातील 45,461 शेतकरी, याचबरोबर शिरूर घोडनदी तालुक्यातील 55,167 शेतकरी, दौंड तालुक्यातील 62,711 शेतकरी, इंदापूर तालुक्यातील 29,778 शेतकरी, एकंदरीत पुणे जिल्ह्यातील 2,49,484 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 12वा जिल्हा सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा व माढा हे 5 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. ज्याच्यामध्ये मित्रांनो बार्शी तालुक्यातील 41,963 शेतकरी, माळशिरस तालुक्यातील 1,23,980 शेतकरी, सांगोला तालुक्यातील 1,19,342 शेतकरी, करमाळा तालुक्यातील 1,09,913 शेतकरी, याचबरोबर माढा तालुक्यातील 1,24,651 शेतकरी आणि एकंदरीत सर्वात जास्त सोलापूर जिल्ह्यातील 5,49,849 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि या शेतकऱ्यांना 689 कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून 29 फेब्रुवारी 2024 रोजी मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 13वा जिल्हा सातारा आणि सातारा जिल्ह्यातील वाई व खंडाळा हे 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत आणि या दोन्ही तालुक्यासाठी 1,20,392 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये वाई तालुक्यातील 81,456 शेतकरी, याचबरोबर खंडाळा तालुक्यातील 38,936 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 14वा जिल्हा कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले व गडहिंग्लज हे 2 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये गडहिंग्लज तालुक्यातील 16,713 शेतकरी, हातकणंगले तालुक्यातील 17,344 शेतकरी अशा प्रकारे पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, शेवटचा जिल्हा सांगली आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज हे 4 तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये शिराळा तालुक्यातील 35,227 शेतकरी, कडेगाव तालुक्यातील 17,021 शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील 14,455 शेतकरी व मिरज तालुक्यातील 9,470 शेतकरी असे एकूण सांगली जिल्ह्यातील 76,140 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पुणे विभागातील पुणे जिल्हा, सोलापूर, सातारा, कोल्हापूर व सांगली सर्व पुणे विभागातील या सर्व जिल्ह्यातील 9,99,922 शेतकरी एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 932 कोटी 17 लाख रुपयाचं दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, आपण जर संपूर्ण जर माहिती जर बघितली या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील 22,34,934 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 2443 कोटी 22 लाख 2443 कोटी 22 लाख 71 हजार रुपयाची ही मदत राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि ही मदत लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केली जाणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, ही मदत हेक्टरी 13,600 रुपयापासून ते हेक्टरी 36,000 रुपयापर्यंत ही मदत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासंदर्भात 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील एक शेतकरी संख्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.